नमस्कार मित्रांनो, मी नंदू मोरे पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या Nandu More farmer या YouTube चॅनलवरती. तर आजचा आपला विषय आहे सोयाबीनवरती गोगलगाय पडली आहे आणि त्या गोगलगाईवरती नियंत्रण कसं करायचं आणि कुठलं औषध वापरायचं. तर मी तुम्हाला पूर्ण ट्रिक्स सांगणार आहे, तर व्हिडिओ बघण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, गोगलगायवर नियंत्रण करण्यासाठी काय खूप महागडं औषध वापरायचं गरज नाही, पण गोगलगाईचं आयुष्य आहे फक्त 2 महिने. 2 महिन्यात गोगलगाय नष्ट होते आणि आपण औषधाने जर गोगलगाय मारलो तर एक प्रकारचा आपल्यावरती होणारं पाप आहे बरं का, आपल्या हातून घडणारं ते पाप आहे. तर ती माझ्या मते तर पाप करू नये असं वाटतं बरं का, कारण गोगलगाय कमीत कमी फक्त पिकावरती 10% नुकसान करते आणि 90% पीक आपल्या हातात भेटतेच बरं का. फक्त कुठला तर एखादा मोड कापते आहे आणि त्या गोगलगायच्या चिकटामुळे एखादं पान जळाला बघतंय. तर आपण गोगलगायला न मारलेलंच बरं आहे, कारण आपल्या हातून भरपूर पाप होणार आहे राव ते औषध वापरलं तर. पण जाऊ द्या, बाय the way मी संपूर्ण शेतकऱ्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे कुठलं औषध वापरायचं आणि ते औषध कशा प्रकारे काम करते. तुमची इच्छा आहे तुम्ही मारू वाटलं मारू शकता किंवा न पण मारू शकता, पण माझ्या मते तर औषध आपण न वापरलेलंच बरं आहे. जेवढं नुकसान होईल तेवढं होईल, कमीत कमी गोगलगाय फक्त 10% आपलं नुकसान करायला लागले. माझ्या वावरावरती तर गोगलगाय फिरत आहेत, तर मी औषध फवारलेलं नाही कारण मला पाप करायचं नाही. तुम्हाला मी औषध पण दाखवतो. तर मित्रांनो, हे आहे जय किसानचं रायफर औषध. रायफर औषध ही आळ्यावरती काम करते आणि मव्यावरती काम करते, गोगलगाईवरती काम करते, संपूर्ण कीटकनाशकावरती काम करते आणि भरपूर चांगला रिझल्ट आहे बरं का याचा. तुम्ही सुद्धा एकदा वापरून बघा. तुम्ही महागड्या क्वालिटीचे औषध वापरत असाल तर त्याचा रिझल्ट भेटत नाही, पण कमीत कमी हे फक्त 350 रुपयाला 200 लिटर पाणी होतंय हे औषध आहे रायफरचं. तर ह्याचा रिझल्ट भरपूर चांगला आहे बरं का. मला तर अनुभव आहे, मी शेतामध्ये जिथं तिथं संपूर्ण फवारणी करताना मी जय किसानचं रायफर हीच औषध वापरत आहो, कारण आळी, उंट आळ्या असू द्या, हत्ती आळ्या असू द्या, अमेरिकन लष्करी आळ्या असू द्या किंवा तुमची कसली पण आळं असू द्या, ती डायरेक्ट मरून जाते बरं का. मस्त औषध आहे हे जय किसानचं रायफर. तर गोगलगाय सुद्धा कमीत कमी 2 तासात हे औषध फवारल्यापासून मरून जाणार आहे. तर गोगलगायवर सुद्धा चांगलं नियंत्रण करतं हे औषध, मला माहिती आहे बरं का. पण शक्यतो तर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्ही बघून औषध गोगलगायवरती फवारू नका. आळ्यावरती तुम्ही फवारा औषध किंवा मव्यावरती फवारा हे औषध, पण गोगलगायवरती प्लीज हे औषध फवारू नका, कारण तिचं आयुष्य असतं फक्त 2 महिने आणि ती 2 महिन्यानं नष्ट होऊन जाते बरं का. तर तुमची इच्छा आहे तुम्ही फवारू पण शकता आणि फवारू पण न शकता, फवारू पण शकता, तुमचं जसं असेल तसं असेल. मी तर फवारलेलं नाही, माझं सोयाबीन मस्त आहे आणि गोगलगाईपासून मला जास्त नुकसान पण झालेलं नाही.
कुठं कुठं वावरावरती माझ्या पण गोगलगाई फिरत आहेत बरं का. तर आपला एक सांगाचा सल्ला आहे, आपण शेतकरी जास्त पाप करत नसतो आणि गोगलगाईला मारून तुम्ही सुद्धा पाप करू नका, कारण त्या ऑटोमॅटिक 2 महिन्यानं मरून जाणार आहे, जास्त जीवन ती जगू शकणार नाही. त्याच्यामुळं अशा प्रकारचा आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि लाईक करायला विसरू नका. चला तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.